शेतकऱ्यांना PM किसानचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आता लवकर जमा होतोय. आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणजे की PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता एवढ्या लवकर हप्ता का जमा होत आहे याचे देखील कारण सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी डायरेक्ट अक्षरशः पेपरलाच आता आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये आता या ठिकाणी पेपर देखील आपण पाहून घेत आहोत. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा, पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आज या ठिकाणी दिलेली आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमोचा 8वा व PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता जमा होत आहे. म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता व PM किसान योजनेचा हप्ता 21वा हप्ता शेतकरी बांधवांनो बघा एवढ्या लवकर का येत आहे बघा, याचे देखील कारण आता या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, चला तर तो पेपर या ठिकाणी स्पष्टपणे आता आपण पाहून घेऊया, पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकरी बांधवांनो बघा आता तुमच्या खात्यामध्ये दुपारी 4 बघा 4 ते 5 वाजेच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. म्हणजे की हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आज येत आहे. बघा, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकर या ठिकाणी आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात बातमी आता मराठी पेपरला आलेली आहे. तर बघा, आता हप्ता लवकर का येत आहे याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज या ठिकाणी 2 ते 3 बघा साधारण तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्याला माहीत आहे, आज मंत्रिमंडळाची मोठी बैठक भरली होती. त्या बैठकीमध्ये पंतप्रधान साहेब व या ठिकाणी शेतकरी बांधवांनो मुख्यमंत्री साहेब बघा हे त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. तर बघा, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळाला आणि PM किसान योजनेचा हप्ता तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी देखील मिळालेला आहे. आणि आता शेतकरी बांधवांनो बघा, PM किसानचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा असे दोन्ही हप्ते तुम्हाला आता मिळून गेलेले आहे. परंतु बघा, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमोचा 8वा हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होत आहे. लवकर म्हणजे येत्या 3 ते 4 तासामध्ये हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, हा हप्ता लवकर का येत आहे? शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली होती. मंत्रिमंडळाची बैठकीच्या मागे बघा शेतकरी बांधवांनो, एक मोठा या ठिकाणी निर्णय जाहीर झाला. म्हणजे की बघा, शेतकऱ्यांकडे या ठिकाणी निधीची कमतरता आहे. सध्या शेतकऱ्यांकडे पैशाची कमतरता आहे. त्यामुळे शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, याचे कारण असं आहे, केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJPचे सरकार आहे, म्हणजे की भाजप सरकार आहे. हे भाजप सरकार असल्यामुळे काय झालेलं आहे, या दोघांचा निर्णय एक झालेला आहे. शेतकऱ्यांनो, थोड्याच वेळेमध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी आधार मिळणार आहे. मोठा निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा, 21वा हप्ता प्लस 8वा हप्ता टोटल या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होत आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये का जमा होत आहे बघा, हे पण या ठिकाणी आपण स्पष्टपणे सांगूया. आणि सोबतच शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला 4000 रुपये तर मिळतातच, परंतु की आता प्रोत्साहन देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की बघा, ह्या दोन योजनेचे मिळून तुम्हाला 4000 रुपये तर मिळणार, परंतु पुन्हा तुम्हाला डबल गिफ्ट सरकारच्या माध्यमातून आज मिळत आहे. म्हणजे की बघा, तुम्हाला 4000 प्लस असे 4000 असे टोटल या ठिकाणी 8000 तुम्हाला येत आहे. आता तुम्ही म्हणणार शेतकरी बांधवांनो, असे कसे होणार? बघा की या ठिकाणी 8000 रुपये आम्हाला कसे मिळणार? तर बघा, स्पष्टपणे ही बातमी आता सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा, सर्वात प्रथम ही बातमी आपल्या चॅनलवर आलेली आहे आणि नंतर तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर ही बातमी आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहून जा, कारण की शेतकरी बांधवांनो काही असे महत्त्वाचे कामे आहे जे तुम्हाला करायचे आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता स्वतः या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहे आणि या 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आले आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. शेतकरी बांधवांनो बघा, 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये या महत्त्वाच्या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा, हे पात्र 18 जिल्हे आहे, ज्या 18 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, 2 ते 3 या ठिकाणी तासांमध्ये हप्ता सोडण्यात येत आहे.
एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यामध्ये काही तांत्रिक अडचणी येतात. आता राहिलेल्या जिल्ह्यांचं काय? तर बघा, आता जे काय राहिलेले जिल्हे आहे त्या राहिलेल्या जिल्ह्यामध्ये 2 ते 3 दिवसानंतर रक्कम जमा होणार आहे. म्हणजे की बघा, आता 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होईल आणि बघा 2 ते 3 दिवसानंतर पुन्हा 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होईल. असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर मग या ठिकाणी तुम्ही शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर या ठिकाणी पेपरला बातमी आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून मोठी बातमी आज मिळत आहे. बघा, आज 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे, त्याची सविस्तर यादी सरकारने दिली आहे. या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे व PM किसान योजनेचे बघा 2000 आणि 2000 टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यावर येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर पैसे आले नाही. बघा, याचे कारण सरकारकडे निधीची कमतरता असल्यामुळे. परंतु आता बघा, शेतकऱ्यांसाठी सरकारकडे निधी उपलब्ध आहे, त्यामुळे हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण आता तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 तासामध्ये निधी जमा होत आहे, परंतु फक्त याच 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे शेतकरी बांधवांनो. आता ते कोणते 18 जिल्हे आहे, त्या 18 जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, 100% बातमी आता ही खरी आहे. तुम्हाला वाटेल की या ठिकाणी चुकीच्या बातम्या आलेल्या आहेत, तसं काही नाही शेतकरी बांधवांनो. तुम्ही स्वतः पाहू शकता, पेपरलाच या ठिकाणी बातमी आलेली आहे. पेपरच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्हाला न्यूज पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी दुपार होऊन गेलेली आहे, परंतु शेतकरी म्हणतील आम्हाला कधी हप्ता मिळणार? 3 तासानंतर तुम्हाला हप्ता मिळणार आहे शेतकरी बांधवांनो, असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. म्हणजे बघा, दुपार या ठिकाणी दुपार होईल आणि या ठिकाणी सकाळ बघा, परंतु तुम्हाला वाटेल हप्ता का आला नाही, तर शेतकरी बांधवांनो असं समजू नका, कारण हप्ता जमा होण्यामध्ये 6 तरी तास लागतात. तर चला तर ते महत्त्वाचे 18 जिल्हे पाहून घेऊया, जे 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, बघा आता त्या तांत्रिक अडचणी नाहीत, त्यामुळे हा मोठा निर्णय आज शासनाने ताबडतोब घेतलेला आहे. बघा, दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास आता एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळत आहे. मागच्या वेळेस नमो शेतकरी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेच्या हप्त्यामध्ये खूप मोठा म्हणजे की जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता. त्या एक महिन्याचा गॅप पडल्यामुळे काय झालं होतं शेतकरी बांधवांनो, बघा या ठिकाणी हप्ते मागे पुढे झाले होते, परंतु आता तसली परिस्थिती काही उद्भवणार नाही असे या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आले. दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. बघा, तुम्हाला SMS देखील आता येणार आहे असे सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, त्या 18 जिल्ह्यांची यादी आता आपण पाहून घेऊया.
परंतु सर्वात प्रथम काही अशा महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. पंजाब बघा, Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank बघा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया बघा, कॅनरा बँक बघा आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनो HDFC bank, Kotak Mahindra bank बघा, Bank of Maharashtra, post office bank म्हणजे की डाक विभाग, या सर्व बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला निधी मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, ते महत्त्वाचे जिल्हे पाहून घ्या. पुणे आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून म्हणजे की बघा छत्रपती संभाजीनगर म्हणल्यापेक्षा औरंगाबाद बघा या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होतोय. तसेच जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर, ठाणे बघा या 18 जिल्ह्यांची यादी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो याच जिल्ह्यामध्ये बघा तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे आणि राहिलेल्या 18 जिल्ह्यामध्ये 3 दिवसानंतर निधी जमा होत आहे. तुम्हाला जर आज रक्कम मिळवायची असेल तर बघा तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक असावे, तुमचे आधार लिंक असलेले पाहिजे, तुमची KYC असलेली पाहिजे. तसेच शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला सर्वात प्रथम फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही फार्मर ID card काढलं नाही तर तुम्हाला निधी मिळणार नाही. शेतकरी बांधवांनो फार्मर ID card काढून घ्या. आता सर्वात मोठा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. काही शेतकऱ्याला हप्ते मिळत नाही, काही शेतकऱ्याला PMचा 20वा पण हप्ता मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांनी काय करावं? जर तुम्हाला नमोचा किंवा PMचा कोणताही हप्ता जर मिळालेला नसेल, रखडलेला असेल, अडकलेला असेल तर एक मोठे ट्रिक सरकारने सांगितले आहे. पोस्ट बँकचे खाते उघडा. पोस्ट बँकचे खाते उघडून eKYC करा, तुम्हाला कसलाच प्रॉब्लेम येणार नाही, कसलीच अडचण येणार नाही असे सरकारने सांगितलं आहे. तुमच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा होईल असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता तुमच्या खात्यामध्ये टोटल 4000 रुपये जमा होत आहे. ही बातमी आता डायरेक्ट पेपरलाच आलेली आहे, तुम्ही स्वतः लाईव्ह प्रूफ पाहू शकता. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या, 3000 रुपये हप्ता झाला तर शेतकरी बांधवांनो 2000 रुपये हप्ता मिळत आहे असे सरकारने सांगितलं आहे. ही आहे आजची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्की कळवा. धन्यवाद.